चल चल चल.
अरे मोरे, आई बाई आपली भोगी आहे. हा हा
चल चल.
हा, ही बाई, ही सीट आपली.
सापडली बाबा एकदाची.
हो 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 हो.
जरा बसू काय, नंतर मग जातो वर.
अरे बसा. नाही नाही नाही, एवढ्यात कुठे मी पण झोपणार आहे.
हो.
बसा बसा बसा.
बापरे, बस रे नीट. काय मग नाव काय तुमचं?
श्याम राजपूत.
वा सुंदर, मस्त नाव, चांगलं आहे.
हा, अरे thank you.
मी कातील प्रभाकर मोरे.
कातील
हो, आणि हा माझा दोस्त अरुण कदम.
नमस्कार.
नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांचा लाडका दादूस अरुण कदम.
हे काय,
मेंढफेम.
अरे वा, टोपी मस्त घातली वाय. कितीला पडली?
कुठली टोपी?
हिरवा घातली वाय ती. डोक्यावर फीट बसली नाही, घट किती बसले बघ.
अरे टोपी नाही हो ती. अरे ही टोपी दिसते का तुम्हाला?
टोपी नाही आहे,
मग
टक्कल आहे रे.
हा.
हो हो
नाही नाही, बऱ्याच दिवसात असं चमक तरी गोष्ट मी बघितली नाही ना, त्याच्यामुळे गोल झाला थोडासा. पण टक्कल मस्त आहे, मस्त आहे.
बस.
अरे
काय रे
वसाड्या, टक्कल आणि टोपी मधला फरक नाही तुला कळत? मी आल्याबरोबर ओळखलं ह्याला टकल्या म्हणून.
दादा ऐकू येतंय मला.
मी आल्याला तेव्हाच मी ओळखलं तुम्ही टकलाय म्हणून.
आता हे मलाच कशाला सांगताय मी टकलाय म्हणून?
ते सॉरी, त्याला टकले काय.
सॉरी, काय डायरेक्ट असं बोलायला नाही पाहिजे तुम्हाला.
नाही नाही, डायरेक्ट पण नाही, इनडायरेक्ट पण नाही, नकाच बोलू ना प्लीज.
Sorry sorry.
काय मग कुठं बालाजी दर्शनला गेलो होतो काय? नाही नाही, मुंडन करून आलो म्हणून विचार, बाकी काय
असंच केलेलं आहे ते. तुम्हाला काय करायचंय?
नाही. मला काय करायचं आहे?
नाही करायचं नाही तर विचारू नका ना मग.
नाही नाही, बालाजी दर्शनला जातात ना तर मुंडन करून येतात म्हणून, बाकी काय नाही.
नाही काय बालाजीला काय महिला सुद्धा केस देतात ना, म्हणून असं मला वाटलं.
हा हा,
मी असंच माझ्या माझ्या केलेलं आहे ते.
उगा चिडतायत ना.
आपले
मी काय म्हणतो अरण्या, म्हणजे आता घरी गेल्यानंतर नेमका प्लॅन काय तुझा?
काय उठल्या उठल्या मी डायरेक्ट सलून मध्ये जाणार आहे.
होय,
लय केस वाढतात रे हल्ली माणसं. 2 आठवडे झाले ना की केस म्हणजे तुला असं म्हणतात ना, एवढं वाढतात ना, बायको बोलते ओ काय कसं दिसतंय ते जंगली सारखं, जा केस कापा. मग आपलं कापतो मी जाऊन.
माझं काय वेगळं आहे. मी आता ट्रेनमध्ये आलो ना तर सलूनमध्ये केस कापला आणि मग आलो का नाही इथं. एवढं का केस वाढतात, लय भरभराट आहे रे माझ्या केसांना, लय वाढतात, म्हणजे मरणाचं वाढतात. आता ट्रेनमधनं उतरलो, कुठेतरी सलून बघणार, केस कापणार, मग घरी जाणार.
एवढं
भरभराट म्हणजे केसांचा ना लय भरभराट आहे. पैसा कमी पण केस जास्त आहेत माझ्याकडे. आणि काय आहे, कधी कधी असं वाटतं ना, म्हणजे ज्या माणसाला गरज नाही केसांची त्याला देव का देतो, ज्याला गरज आहे त्याला का देत नाही?
काय ते पण आहे.
आता आपल्यासमोर दुष्काळ दिसतोय आणि आपण रंगपंचमी खेळता, कसा वाटत?
हो दादा, हा दुष्काळ आहे. हा, आणि तुम्ही कशाला माझ्यासमोर केसांच्या गप्पा करून राहिले?
नाही, आम्ही आपलं असंच बोलिला, तुम्ही कशाला लक्ष देता वा?
असंच नाही. अरे मला समजून राहिलं तुम्ही मुद्दाम करून राहिले म्हणून.
काय माणूस आहे म्हणजे आम्ही आमचं काय खाजगी बोलायचंच नाही.
आम्ही कशाला?
अरे पण तुमच्या खाजगी गप्पांमध्ये माझ्या केसांबद्दल कायला बोलताय तुम्ही?
तुमच्या केसांबद्दल कोण बोलतोय?
मग
आम्ही आमच्या केसांबद्दल बोलता आहे का नाही?
अरे पण ते मला लागतंय ना.
तर त्याला मी काय करू? तुम्ही कशाला स्वतःच्या अंगावर ओढून घेता वाय? मग व्हायचं नव्हतं टकला.
अरे ते का माझ्या हातात होतं?
काय गोष्टी करतात ना, नाही ते काय.
उगाच चिडते रे माणूस. आपण आपलं,
आता जो माणूस
अरे नका ना खुसूर फुसूर करू, कळतंय ना मला ते.
अरे आम्ही पण रिझर्वेशन केले, आम्हाला माहित आहे.
हा केलंय ना, मग माझ्याबद्दल कायला बोलताय?
तर एवढा चिंट्यासारखा आहे काय? बस आता काय दुनिया काय कोण टकलू नाही आहेत काय? गोष्टी करता पाहिजे. कंटाळा आला यार, या माणसाच्या बाजूला बसण्यासारखंच नाही माहिती. आ काय माझे केस असं भुरुभुरु उडतायत रे वाऱ्या मुले.
हो मोर्या, काय बोलतोय?
हे
बात आहे यार मोर्या, मी तुला सांगतो, केस ना एखाद्या माणसाला वरदान असतात, वरदान.
हो काय रे? हा काय सांगतो
हो, म्हणजे मी असं कुठंतरी ऐकलंय का देव आहे ना देव, म्हणजे असं सगळ्यांना रांगत उभं करतो आणि सगळ्यात जास्त पुण्यवान माणूस दिसेल ना त्याला असं भरभरून केस देऊन टाकतो.
काय हा
बाई
हा खरा मी ऐकलं हा कुठेतरी. म्हणजे एखादा माणूस आहे ना, तुला सांगतो, जो पाप करतो ना त्या माणसाने एक पाप केला ना त्याचा एक केस गलतो. काय बोलतो? त्यांना अनेक पाप केला ना की त्याचे अनेक केस घालतात. काय समजलंस?
म्हणजे कम्प्लीट टकला होण्यासाठी किती पाप करावं लागत असेल.
अगणित पाप करील तेव्हा कुठं माणूस टाकला होता? काय समजला? खोटं नाही.
हो हो दादा, म्हणजे मी काय भलते पाप केलेले, मी पापी आहे आणि तुम्ही भलते पुण्यवानच्या पोटचे का?
काय
अहो ऐका ना,
नका ना, नका ना फालतूपणा करू.
काय
काही बाई अंधश्रद्धा नका पसरवू.
ठीक आहे, अंधश्रद्धा आहे.
मग
तुम्ही पिक्चर नाही बघित?
पिक्चर,
आपल्या पिक्चरमध्ये सगळे व्हिलन असतात तर टकलू असतात, तर पापी असतात म्हणून तर व्हिलन असतात का ना?
अरे कुठलं लॉजिक आहे? मग तसं तर हॉलिवूडच्या पिक्चरमधले हिरो टाकले असतात, त्याच्या काय बोलाल तुम्ही? टक्कल सुद्धा सौंदर्याचं प्रतीक असू शकतं. हा ना. आणि एवढ्या केसांवर आहे ना इतरू नका जास्त, नुसते केस नका बघू, त्याच्या खाली थोबडं काय ते बघा.
तुम्ही पर्सनल नाही पाहिजे, पर्सनल पाहिजे नाही ते काय
काय पर्सनल आहे हे? एक सुकायल खारीक आणि तो एक पिचके लांबा.
वाटायचं बोलू नका.
हॅलो,
आपलं उगाच आपलं काहीतरी बोलत बसतात. मग एवढं तुम्ही सुंदर आहो, मग चिडता हो कशाला?
हा.
काय गोष्टी करताय नाही.
आणि नका मखडवू ना एवढे तुमच्या केसांवर. तुमचे फक्त केस मोठे, बाकी तर सगळं छोटे.
होय, काय काय बोलू बा, तोंड सांभाळून बोला.
ए ए बाखर, तू काय म्हटला होता रे?
हॅलो, काय?
देव रांगेत उभं करतो. अरे तू रांगेत उभं राहिल्यावर देवाला दिसणार आहे का तू? बुटक बैंगन. हा, वांग्या भरीत करून टाकीन.
त्याला कशाला चिडता?
नाही नाही, पर्सनल बोलताय तुम्ही आमच्यावर.
जास्त बोट हा बोलीन.
त्याच्यावर कशा चिडता बाय?
ए ए सुकायला बोंबील तुझी तर चटणीच करून टाकीन.
काय माणूस
जास्त केस केस करू नका, दोघांचे केसांचे पुंजके पकडीन रपकन उपटून टाकीन मी.
उपटून टाकणार आहे, टाक उपटून. दुसऱ्या आठवड्यात येतील. तुझ्याकडे काय काय तुझ्याकडे आहे काय काय उपटायला?
नाही काय
आमच्या उपटतो येतील दुसऱ्या आठवड्यात.
हा
मोठं सांगतो
केस उपटतो.
हा,
पुढे जाऊन ट्रेन थांबली ना की माझं लगेच येतील केस. भरभराट आहे माझ्या केसांना का नाही?
अरे केस आहे ना तुमच्या पंख्याला बांधून टाकीन, गरगर फिरवीन रे. नका ना,
ए गप, चिडू नको कशाला एवढं. आम्ही सगळं जनरल बोलता बाय, तुम्ही अंगावर घ्यायची काय गरज आहे?
नका बोलू ना. पण
मोऱ्या, जाऊ दे,
मग एवढं वाटतं तर मग व्हायचं नव्हतं टकलू.
अरे माझ्या हातात येते.
काय माणूस आहे.
जाऊ दे, मी वर जातो, झोपतो, जाऊ.
नाही रे बस रे. विषय बॅगला विषय बोलूया आपण.
कंगवैया कंगवैया घेताय का, घेताय का कंगवा, कंगवा घेताय का, घेताय का कंगवा, कंगवा घेताय का, घेताय का कंगवा, कंगवा.
सांगा.
आला थंडीचा महिना हो, आला थंडीचा महिना, झटपट शेकोटी पेटवा, मी आणलाय कंगवा, जोरात पडा तुम्ही भांगवा, हो मी आणलाय कंगवा, जोरात पडा तुम्ही भांगवा.
ए वसाड,
घेताय का, घेताय का कंगवा, कंगवा.
ए वसाड्या, तुला लाज वाटत नाही काय रे?
काय हो,
समोर माणूस टकला बसलाय, त्याला बोलतोस घेताय का कंगवा? तो कंगवा घेऊन काय करील, तो काय विचारील? हाय विचारायला काय, टकलाय ना तो माणूस. एखाद्या टकल्या समोर तुम्ही असा कंगवा घेऊन तुम्ही बसाल तर त्याला कसं वाटेल?
अरे गुच्चूप बटणार रे. अरे तो त्याच्या त्याचा धंदा करतोय, तू काय आला एका वाक्यात 10-10 टाकलं म्हणतोय मला.
हा, अरे तो वसाडा तुझ्याकडे बघून बोलतोय म्हणून मी बोलतोय, मी कशाला बोलू?
मी काय बोललो, जे आहे ते बोललो, माझा धंदा आहे म्हणून बोललो. आता या ट्रेनमध्ये 4 लोकांना जर कंगवा वापरता येत नाही म्हणून मी काय माझा धंदा सोडून देऊ काय, म्हणून मी बोललो. साहेब मी तर म्हणतो तुम्ही एखादा कंगवा घ्या, ह्याचा सोडा पाट तरी खाजवाल.
अरे तुझी आहे ना रे, मार खाशील ना, निघ निघ, या तिकडे जाऊन कर धंदा.
घेताय का, घेताय का कंगवा, कंगवा घेताय का, घेताय का कंगवा, कंगवा काय घेताय का, घेताय कंगवा, कंगवा.
घेतील. अरण्य, ए अरण्या, लय केसांचा कंटाळा आलाय रे.
हो
देवांना टकलू केला नसता तर बरं झालं असता. अरे केवढा खर्च या केसांचा.
हो, ते पण
कंगवा घ्या, शॅम्पू लावा, तेल लावा, रोज साबणाने धुवा, लय लय म्हणजे लय कंटाळा आला या केसांचा.
कलप लावा, मेहंदी लावा, कशाला एवढा खर्च?
नाही तर काय, काय नाही तर काय.
ए ए दलिंदरांनो, अरे एवढे कसे जब्बर आहे रे तुम्ही.
काय झालं?
अरे नका ना फालतूपणा करू रे, कशाला केसांवर बोलताय माझ्यासमोर?
अरे आम्ही आता कंगवेवाला आला तर केसांबद्दल बोलणार नाही.
अरे पण काय जगात केस आणि टक्कल एवढे दोनच विषय आहेत,
तुला काय, तुम्ही चिडताव कशाला मला
त्याच्यावरच बोलायचे.
मग काय करू?
तुम्ही तुमच्या अंगावर घेऊ नका ना ओढून खाली फुगट. एवढं वाटत तर व्हायचं नव्हतं टकलू. गोष्टी करताय काय माणूस आहे यार.
आम्ही आपलं आमचं आमचं पर्सनल बोलतोय, खाजगी बोलतोय.
होय, म्हणजे आम्ही काय जंतू.
अरे शांत बटा ना.
पुस्तक वाचा या, काय नॉलेज भेटलं तर बघा त्याच्यात. काय ऐशीच्या गावाचं आहे टकले आहे आणि
अरे नका ना, हे खुसूर फुसूर नको करू ना, गुणगुण नको करू का?
काय तोंड बंद करून बसायचं इथं?
बोला, माझ्याबद्दल नका बोलू.
अरे ते मरू दे, मला भूक लागली, काय असेल तर काढ खायला,
आता काय भूक लाग काय
काढ काहीतरी. तुम्ही आणलं काय काय खायला? म्हणजे तसं विचार.
सफरचंद.
अरे वा, अच्छा गुलगुलीत आहे रे सफरचंद.
हो
हा माझ्या येते. मी काय म्हणतो, कापून तरी दे, खाऊ कसा.
आता ते पण मी करू. आणि इकडं
बघ, ठेवू नको, कापता. काय झालं? अरे देवा,
यार शे, त्या बायकोला किती मला सांगितलं की जुनी सुरी आहे ती काढून नवी ठेव धारवाली.
काय हा
आता ह्याने कापलं पण जात नाही.
धार नाही आहे.
इकडं असं तुलतुलीत कुठं घासाय भेटलं असतं जरा.
तू फालतूपणा करू नको हा, डोकं नको फिरू.
अहो इकडं अहो एखादा
बरोबर नेम धरून तुझ्या बोंबीच्या खाली बुक्का मारीन ना, आग करून मरशील तू.
कशा तुम्ही बोलता मध्ये?
ए तू पिरपिर नको करू आता, डोकं नको फिरू माझं. तुझी जीभ अशी ओढील या खिडकीत टाकेल आणि वरून खटकन खटका लावून टाकेल, जीभच कातरून टाकीन तुझी.
अरे काय माणूस.
ए जाऊ दे, एक काम कर, ते आपलं काढ मोबाईल.
हास्य जत्रा बघूया काय रे, मजा येते जरा.
हा जरा बघू काहीतरी.
टक्कल बघितल्याशिवाय नाही
काय यार फालतूगिरी, आजचा <clears throat> प्रवासच घाणेरडा करून टाकला.
नाही ते काय
रसिको, संगीत म्हणजे काय?
लय धमाल करता.
हम्म?
मी मरण आता, मरण हसून हसून.
कोणी मला सांगेल का संगीत म्हणजे काय? हम्म? काय संगीत म्हणजे काय रसिको?
संगीत म्हणजे आयसीचं हो तुझे. ते अरण्या अरण्या अरण्या,
<laughs>
हा चौगुले ना चौगुले, 8-9 महिन्यापूर्वी ह्याला केस नव्हते, आता जरा बारकं बारकं केस देतात. ह्यानं रोपण केला नाही काय रे?
हा म्हणजे रोपण केलं नाही वसारीने, पण स्वस्त्यातलं केलं त्याच्यामुळे ते रिझल्ट नाही.
नाही, खरं आहे खरं आहे. होय रे.
प्रसाद खांडेकरचं बघ सॉलिड रिझल्ट आहे, असं घोगोईत केस आलेले आहे.
हो हो
तो विराज जगताप आहे, मी असं ऐकलं त्या वसारीने पण रोपण केला नाही.
हा, अच्छा तू टकले आहे.
अरे टकल्या कुठला म्हातारा आहे तो.
म्हातारा काय सांगतो?
अरे वसाऱ्या जवळजवळ 50-60 वर्षाचा माणूस आहे, त्याला इकडे तरुण दाखवतात. तो काय म्हातारा वसारा.
50-60 वर्ष?
हो.
अरे मी त्याला आता 32-40 वर्ष समजतो नाही होय का?
आता रे तो 50-60 वर.
पण म्हणून त्याला तिथं असं म्हणजे काय गर्व.
हो हो हो.
पण तो श्याम राजपूत पण आहे ना, त्याला पण इकडं असं मांग केस होतं.
हा हा, आंधी होत.
हो, त्या वासाड्याने सगळं काढून टाकलं आणि टाकला झाला.
हो.
आता टकलं म्हणजे टकलू झाला म्हणजे काय कॉमेडी करता येते काय? अरे कॉमेडी आहे ना, टकले मुलं नाही, अक्कल मुलं येते का नाही? हो
नाही वासाडा तो लय प्रयत्न करतो कॉमेडी करायला, पण त्याची कॉमेडी डायरेक्ट खानदेशात पळून जाते रे.
हो हा, प्रयत्न कर. आणि अभिनयाची सगळी बॉम्ब आहे त्याची.
हो हो हो. पण त्यांनी काही रोपण केलेलं दिसत नाही वासाड्याने.
अरे कुठनं करेल, पैसा नको त्याच्याकडे. अरे तो साईड रोल करतो ना, त्याचा पर डे कमी आहे म्हणून त्याला
वाय माझे हा.
माझ्या पर डे कमी आहे?
नाही कोण
विराज जगतापपेक्षा कमी आहे का माझा पर डे?
तर मला काय माहिती.
ए बोलता टकला टकलाबद्दल बोलताय ना तुम्ही.
ए मारू नका.
ए तू इकडे रे, तू इकडे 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 बस, इकडे बस, खाली खाली बस.
काय झालं?
नाही, तुम्हाला टकलावर बोलायचे ना, बोला बोला तुम्ही टकलावर बोला, तुम्ही टकलावर बोला.
काय नाही, ऐक नाही, ऐक ना, ऐक ना, ऐक
आता आता पुढचं स्टेशन येईपर्यंत तुम्हाला पार टकलं करून टाकतो.
ऐक नको हे, नको हे. अरे ऐक रे, अरे ऐक, नको, ऐक. अरे.